Kolhapur महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांमधील वर्गखोल्यांची दुरुस्ती, नवीन वर्ग बांधणी, स्वच्छतागृह, कंपाऊंड, प्रवेशद्वार, पाण्याचे फिल्टर यासाठी आवश्यक निधीची अर्थसंकल्पात तरतूद करावी, शाळांमधील सुविधा वाढवण्यासाठी कृती आराखडा तयार करावा, अशी मागणी आम आदमी पक्षानं केली आहे.
दिल्लीमध्ये असलेल्या महापालिकेच्या सुसज्ज आणि स्वच्छ शाळांचा पॅटर्न कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये राबवावा यासाठी आम आदमी पार्टीनं पाठपुरावा सुरू केलाय. महापालिकेच्या शाळांची परिस्थिती सुधारावी यासाठी आम आदमी पार्टीनं शहरातील शाळांमध्ये जाऊन भौतिक सुविधांचा सर्वे केलाय. त्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांसह चोपन्न शाळांच्या मुख्याध्यापकांसमवेत महिनाभरापूर्वी बैठक घेतली होती. बैठकीत ठरल्यानुसार शाळेतील पायाभूत सुविधा, नवीन वर्गखोल्या, पाण्याची सोय, स्वच्छतागृह, अतिक्रमण, क्रीडा साहित्य अशा प्रश्नांबाबत मुख्याध्यापकांनी महापालिकेला कळवलं होतं. त्या अनुषंगानं आज महापालिका प्रशासन आणि आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक उपायुक्त पंडित पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम सुरू असल्याचं प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांनी सांगितलं. शाळेतील समस्या सोडवण्यासाठी कृती आराखडा तयार करावा, त्यासाठी सर्व विभागांनी आपली यंत्रणा कार्यान्वित करावी, तसंच स्वच्छता आणि खरमाती उठावासाठी महापालिकेनं विशेष मोहीम राबवावी अशी मागणी आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केली आहे. मुख्याध्यापकांकडून आलेल्या मागण्यांचा अभ्यास करून त्याबाबत पुढील आठवड्यात बैठक घेणार असल्याचं उपायुक्त पंडित पाटील यांनी सांगितलं. यावेळी उपशहर अभियंता रमेश कांबळे, सुरेश पाटील, कनिष्ठ अभियंता दत्तात्रय पाटील, आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, समीर लतीफ, दुष्यंत माने, विजय हेगडे, संजय नलवडे, उमेश वडर, मयूर भोसले, सहाय्यक प्रकल्प अधिकारी रसूल पाटील उपस्थित होते.